6 दिवस झाले आज दादा तिळ तिळ मरतायत आणि दादाच्या पोटात काळं पाणी सुद्धा नाहीये. दादाची काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळं ऑल महाराष्ट्रातले लोक इकडे यायला लागलेत. कशामुळं? केवळ दादामुळं. हा मराठ्याचा वाघ, 6 कोटी मराठ्याचा वाघ इथं आणि बिना अन्न पाणीचा बसलेला आहे. केवळ कशामुळं? गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इतक्या पाऊस पायनात, वारं पायनात, ऊन पाहत नाही, ते गरजवंत मराठा आहेत ते. त्यांना माहिती आहे दादाला जर काही धोका झाला ना, हे सरकार जागा नाही, ते कुठंच राहणार नाही. यांना जमिनीवर पाय ठेवायला सुद्धा लोक ठेवून देणार नाहीत. त्या काळजीपोटी हे सगळे लोक इथं अंतरवाली सराटीत भेट देण्यासाठी येत आहेत. त्यांना अक्कल नाही का? हे लोक एवढे मोठे यायले, आता यांनी पाय टाकून यांनी जायचं कसं? एवढा रोड बंद करायची काहीच कारण नाही ना, कारण हे आक्रमक लोक नाहीत आमचे. आमचे मराठा एक शांततेत यायला लागले, शांततेत फक्त दादाचे काळजीपोटी यायलेत. त्यांना काही इथं काही कोणासोबत लढाई करायला येत नाही. ते लढाई करायला काही पाकिस्तान वगैरे काही नाहीये. हे फक्त गरजवंत मराठ्याचा बाप इथं बसलेला आहे, त्या बापाला भेट देण्यासाठी इथं येत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारला आणि या पोलीस लोकांना, यंत्रणाला, कलेक्टरला आमच्या विनंती आहे की त्यांनी आमचा रोड खुला करून द्यावा आणि सगळ्या मराठ्याला हे व्यवस्थित त्यांनी पोहोच करावं. माझी अशी विनंती राहील त्याची. त्यांनी जर हे लाईव्ह बघत असन, मराठी फडणवीसच्या पर्यंत जर जात असन, त्यांनी रोड जो बंद केलाय त्यांनी पटकन खुला करून द्यावा आहे. कारण एवढे जे लोक आहेत आमचे आडी अडचणीत कोण रस्ता काढायचा आम्हाला माहित आहे, पण तरी जर त्यांना खरंच वाटत असन, ते जरा माणुसकीच्या बघत असन, आहे का त्यांच्यात माणुसकी आहे का थोडी तरी, तर ते रस्ता खुला करून देते ना आमच्या लोकांना. अरे आता अजून त्यांची वाट बघता बघता बघायला लागलो तो आम्ही. त्यांना जर नाहीच काळजी आली ना आमची, तर आम्ही त्यांच्या मंत्रालय फोडू बाबा. ह्या सगळ्या महिला ऑल महाराष्ट्रातले मी तर सांगेल, यांचे घरादारात यांना बाहेर हागण्या मुतण्याला सगळं आम्ही बाहेर येऊ देणार नाही. जाम चक्का जाम करणार आम्ही. बाहेर त्यांना ते गरज नाही, त्यांना आम्ही बाहेर काढणार, त्यांना आम्ही बाहेर काढणार. आता आता वाट पाहणार आम्ही फक्त. केवळ कशामुळे आम्ही शांत आहे? आमचा दादा काय म्हणतात, आम्ही शांततेत आहे, कारण त्यांना कुठं बी आक्रमकता नकोय, त्यांना काही राजकारणाची कोणाची कशाची आशा नाहीये, मोठं होण्याची आशा नाही, त्यांना फक्त गरजवंत त्याला मिळवून द्यायचे बाबा सगळ्यांना. काही काही तरी कोणी कोणाचे लेकरं मोठे होते, कोणाचे अधिकारी होते, कोणाचे PI होते, कोणी हे होते, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे दादा. एक मराठा लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे।
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही.